हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या छानशा व्लॉगमध्ये मी सोनाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आता मी गुड मॉर्निंग म्हणेल कारण माझ्याकडे मॉर्निंग आहे. रोज माझं काम कसं घड्याळाच्या काट्यावरती चालतं हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आत्ता वाजलेले सकाळचे 9 आणि माझं ऑलमोस्ट घरातलं सगळं आवरलं आहे आणि आता अंघोळ झाली आहे. त्यानंतर इथे आता देवाला दिवा लावते. तर आज काही मी देवपूजा करणार नाही आहे, म्हणजे देवांना अंघोळ वगैरे नाही घालणार आहे, कारण काल होता गुरुवार आणि काल महालक्ष्मीचं व्रत होतं, सो ती पूजा आहे आणि आज शुक्रवार आहे. तर मी आज ती पूजा विसर्जन नाही करणार आहे. मी उद्या शनिवारी विसर्जन करते बऱ्याचदा, कारण शुक्रवार हा देवीचा वार असतो आणि मला बऱ्याच मैत्रिणींनी सांगितलं होतं की गुरुवारी आपण पूजा करतो आणि शुक्रवारी आपण ती पूजा विसर्जन करतो, तर तसं नाही करायचं. सो मी तसं फॉलो करते आणि मला बरेच चांगले अनुभव आलेले आहेत, त्यामुळे मी काही शुक्रवारी ती पूजा विसर्जन नाही करत. शुक्रवारी दिवसभर तशीच ठेवते आणि मग शनिवारी सकाळी जे काही आपलं रेग्युलर आपण गुरुवारच्या व्रताचं विसर्जन करतो तसंच मी करते. तर सेम आत्ता पण, आत्ता फक्त मी देवाला दिवा धूप वगैरे लावून व्यवस्थित माझी पूजा चालू आहे. आणि सकाळी असं छान मस्त माझ्या बाल्कनीमध्ये ऊन येतं सकाळी सकाळी, त्यामुळे खूप छान आणि फ्रेश वाटतं. आता थंडीमध्ये तर खूप गरजेचं आहे हे ऊन. मध्यंतरी भरपूर थंडी होती तेव्हा तर काही मी दरवाजे वगैरे उघडत नव्हते, पण आता थंडी थोडीशी कमी झाली त्यामुळे आता छान वाटतंय थोडं. ओम स्कूलला गेला आहे, त्याचे बाबा ऑफिसला गेले, त्यामुळे मी एकटीच आहे. माझं सगळं आधी मी सगळं घरातलं सगळं स्वयंपाक फरशी वगैरे सगळं सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर देवपूजा करून आता मला कामाला बसायचं आहे, कारण सध्या कामाचा भयंकर लोड आहे. त्यामुळे जेवढं जेवढं काम आवरेल तेवढं कमीच आहे माझ्यासाठी. रात्री मी 2 ब्लाऊज आहेत आणि 2 ब्लाऊज मावशींकडे शिवायला दिलेत, कारण मला तितकेसे झेपत नाही आणि माझ्याकडे ज्या मावशी आहेत त्या फक्त कटोरी ब्लाऊजच शिवतात. तर मग काही ब्लाऊज त्यांच्याकडे दिलेत आणि आज 2 ब्लाऊज मला स्टिच करायचे, शिवाय एक कुर्ती आहे अल्टरेशनची, तसं व्हिडिओ पण बनवायचा आहे. त्यामुळे मी आता करते editing, side by side editing करता करता मी कुर्तीचं अल्टरेशन करणार आहे, कारण तिचा मला फोन आला होता. सो मला ते अल्टरेशन करून द्यायचं आहे 11 साडेअकरा. हा व्हिडिओ एडिट आणि एडिट करून मी आता अपलोडिंगला लावते. वायफाय थोडं स्लो आहे, त्यामुळे आता इथे बसण्यात काही पॉईंट नाही, तर मी माझ्या कामाला लागते. थोडंसं येता जाता हे चेक करता येईल. तर फायनली माझ्या फेवरेट प्लेसमध्ये मी आलेली आहे आणि इथे थोडीशी मी आज आवराआवरी केलेली नाही आहे, कारण आता सध्या कामाचा लोडच इतका आहे की मी कधी पण केव्हा पण उठून कटिंग करते, स्टिचिंग करते, त्यामुळे ना मी काहीच या रूममध्ये आवराआवरी नाही केली. हॉल आणि किचनच फक्त आवरलेलं आहे. आज मी इथे फरशीसुद्धा नाही पुसून घेतली, कारण आज दिवसभरामध्ये पण मला जवळजवळ 3-4 ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग आहे. कटिंग आणि स्टिचिंग असेल तर खूप पसारा होतो, त्यामुळे मी काही आवरलेलंच नाही. तर सध्या आता मी चेक केलं की माझी कुर्ती कोणती अल्टरेशनची आहे, ती कुर्ती ओपनच केली नव्हती मी अजून, ते ओपन केली. स्लीव्ज 3/4 आहेत की एल्बो आहेत ते मला माहीत नव्हतं.
चेक केले, कुर्तीत मधल्या स्लीव्ज काढून घेतल्या. आता हे कुर्ती अल्टर म्हणजे फक्त स्लीव्ज अटॅच कशा करायच्या रेडीमेड कुर्तीला, ह्याचा जोंधळे क्रिएशन चॅनलवरती मी व्हिडिओ मे बी उद्या किंवा परवा अपलोड. कुर्ती इथे अल्टर झालेली आहे आणि बघा तुम्ही व्यवस्थित अशा 3/4 स्लीव्ज मी त्याला अटॅच करून घेतलेल्या आहेत आणि आता व्यवस्थित फोल्ड करून ठेवल्यात आणि कस्टमरला मेसेज केला की येऊन घेऊन जा, कारण तिला अर्जंट होतं. आता कसं क्रिसमस हॉलिडे झाले त्यामुळे फिरायला वगैरे जात आहेत. सो तिचा मला फोन आला होता, बरेच दिवस झाले कुर्ती माझ्याकडे होती, जवळजवळ 8 एक दिवस होत आले, फक्त स्लीव्ज लावायच्या होत्या. आता लगेचच मला 2 जे ब्लाऊज होते मी तुम्हाला परवाच्या ब्लॉगमध्ये पण दाखवले होते, हे ब्लाऊज मला स्टिच करायचे आहेत, तर ते मी कटिंग करायला घेते आता. आता मला बऱ्याच जणींनी सांगितलं की इस्त्री करतानाचा व्हिडिओ शेअर कर, तर मी शेअर करेलच इस्त्री करतानाचा सेपरेट व्हिडिओ जोंधळे क्रिएशनला शेअर करेल, म्हणजे त्याचा सगळ्यांनाच उपयोग होईल. पण मी आता हे ब्लाऊजचं कटिंग आणि कटिंग जे आहे ते डायरेक्ट फॅब्रिकवरती करणार आहे, कारण हे कस्टमर माझं खूप जुनं कस्टमर आहे, जवळजवळ 7 वर्ष होत आले जेव्हापासून मी स्टिचिंगचं काम करते तेव्हापासून हे कस्टमर माझ्याकडे आहे. हिचे जवळजवळ 8 ब्लाऊज होते, दिवाळीला तिचे 6 ब्लाऊज मी दिलेत आणि 2 ब्लाऊज राहिले होते. तर दिवाळीला बघा आता महिना 1.5 महिना होत आला, तर तिचा मला फायनली काल फोन आला की अगं माझे ब्लाऊज झाले की नाही, अगं मी विसरलेच म्हटलं, 2 दिवसापासून मी घेते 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 पण होतच नव्हते. आज फायनली मला तिचे ब्लाऊज घ्यावेच लागणार आहे, कारण शनिवारी का रविवारी तिला गावाला जायचं, ती म्हटली मला पाहिजेत. तर बऱ्याचदा असं होतं की आपण मागे राहिलेलं काम विसरून जातो आणि ते मागे पडत गेलं की मागेच पडत गेलं. माझ्या बाबतीत तर होतं बऱ्याचदा असं, आणि मैत्रिणी असल्या की त्यांना गृहीत धरलं जातं. तुमच्या बाबतीत होतं का नाही ते मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये, कारण काल मी एक गोष्ट विचारली होती, मला वाटते व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामचं, तर बऱ्याच जणींनी मला त्याला एकमत झालेलं आहे. बऱ्याच जणी मला म्हणल्या की हो अगं ताई असंच होतं बऱ्याचदा, त्यामुळे मी सुद्धा मोबाईल अवॉइड करते काम वगैरे करत असताना. तर होतं असं की जवळजवळ 15-20 मिनटं सहज त्या मोबाईलमध्ये जातात. आणि हे कामाच्या बाबतीत पण असंच आहे, एकदा मागे काम राहिलं ब्लाऊज वगैरे किंवा ड्रेसेस तर ते मागेच मागचं पडत जातं, नवीन नवीन आलेलं नवीन नवीन घेतलं जातं. तर मग मी हे 2 ब्लाऊज, आणि हिचे ब्लाऊज मी बाहेर स्टिच करायला देत नाही, कारण हे माझं खूप जुनं कस्टमर आहे आणि त्यामुळे तिला माझ्याच हातचे आणि तिला कळतं की मी स्टिच केलेलं नाही आहे. सो मी आधी काय केलं, अस्तर आणि मेन फॅब्रिक हे सगळं मी इस्त्री करून घेतलं. एकदा इस्त्री केलं ना आपण ह्या गोष्टी तर ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येतं. आणि जेव्हा आपण फॅब्रिकवरती डायरेक्ट कटिंग करत असतो ना तेव्हासुद्धा प्लस मायनस अजिबात होत नाही. बऱ्याचदा बघा मी पेपरवरती कटिंग का करत नाही काय माहिती आहे का, आधी आपण पेपरवर कटिंग करतो ते आपण एकदम परफेक्ट मेजरमेंट टाकतो, पण जेव्हा आपण फॅब्रिकवर घेतो किती नाही म्हटलं तरी पाव इंच हा फॅब्रिक थोडासा वाढतो आणि मग ब्लाऊज मिस्टेक होते. त्यामुळे मी आता स्वतःला थोडंसं नाही का त्या पद्धतीने ट्रेन केलं की मी डायरेक्ट फॅब्रिकवरती कटिंग करेन. आणि कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्लाऊज होते बघा, ते 3 ब्लाऊज मी शिवलेले आहेत. इथे इस्त्री गरम होती आणि वेळही होता, तर म्हटलं चला पटकन ह्या ब्लाउजेसना पण इस्त्री करून ठेवून द्यावे एक साईडला, जेणेकरून कधीही कस्टमर आलं तरी आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही की अरे इस्त्री करायची आहे. आणि आता सध्या कसं आहे कामाचा लोड पण भरपूर आहे, त्यामुळे आलं की लगेच देता येईल ह्या हिशोबाने. आणि सो त्यामुळे म्हटलं हे पण ब्लाउजेस आहेत तर ह्या दोन्ही तिन्ही ब्लाऊजला इस्त्री करून व्यवस्थित पॅक करून ठेवून देऊया.
एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळे फॅब्रिक सारखे नसतात, त्यामुळे ब्लाऊज एकदा तुम्ही शिवला, जर तुम्ही प्रोफेशनल टेलर असाल तर मी म्हणेल इस्त्री केल्याशिवाय ब्लाऊज कस्टमरच्या हातात द्यायचाच नाही. त्याने खूप चांगला बेनिफिट होतो आणि इम्पॅक्ट पण चांगला पडतो. चला मग आता हे ब्लाऊजचे कटिंग्स वगैरे झालेले आहेत. याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ जोंधळे क्रिएशन चॅनलवरती येईलच लवकरच. दोन ब्लाऊज एकाच वेळेस डायरेक्ट अस्तरवरती कसे कट करायचे आणि मेन फॅब्रिकसुद्धा. तर आता हे मी एकत्र कट केलेले आहेत, त्याच्यामुळे आता मेन फॅब्रिक अस्तर वेगवेगळे पीसचं वेगवेगळं पार्ट करून ठेवते, जेणेकरून मला स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे पटापट होऊन जाईल. तर ते आधीच थोडंसं वेगवेगळं करून ठेवते आहे. आणि चला आता मी स्टिचिंगला घेते. तर तुम्ही टार्गेट बघा, 2:45 वाजता मी हा ब्लाऊज स्टिचला बसली. मी स्वतःला टार्गेट दिलं होतं अर्धा ते पाऊण तासामध्ये हा ब्लाऊज होईल, पण मध्येच कॉल वगैरे येतात, कोणीतरी येतं, सो त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होतं. नाही तर माझा कटोरी ब्लाऊज हा हार्डली 35 ते 40 मिनिटामध्ये होतो. 35 मिनिटं पण खूप झाले, 35 ते 40 मिनिटामध्ये होतोच होतो आणि विथ फिनिशिंगने. 2:45ला मी बसले होते ब्लाऊज शिवायला आणि आता हा माझा ब्लाऊज पूर्ण डन झाला आहे. आता फक्त मी मशीनचे आय बनवायचे बाकी आहे. तर मोबाईलवरती मी तुम्हाला दाखवते, 3:40 झालेले आहेत, 3:38 झाले आहेत, म्हणजे एक तास लागला आहे, ऑलमोस्ट एक तास लागलेला आहे ब्लाऊजला. तर मध्ये काहीतरी उठणं होतं घरामध्ये असल्यानंतर, किंवा कोणीतरी येतं किंवा कॉल येतात किंवा मध्येच काहीतरी कामं असतात की जी आठवली की मग ती कामं पूर्ण करायची. तर झाला हा अशा पद्धतीने माझा ब्लाऊज पूर्ण डन. आणि आता घेणार आहे मी दुसरा ब्लाऊज. तर दुसऱ्या ब्लाऊजचा मला शूट आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते आणि तो पण ब्लाऊज कसा काय झालेला आहे तो पण मी तुम्हाला बघायला मिळेल. तर हा होता दुसरा ब्लाऊज ग्रीन कलरचा, याचं मला शूट करायचं होतं, जोंधळे क्रिएशन चॅनलवरती शेअर करायचा होता ह्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ. तर मी याचा शूट करते बघा, इथे साईड बाय साईड शूट पण चालू आहे आणि हा फायनल एंडिंगचा ब्लाऊज आहे, इथे पण मी आय बनवत आहे. तर हे आहे या ब्लाऊजचं फायनल लुक. चला मग असं असतं टार्गेट दिवसभराचं माझं, की कशा पद्धतीने आपल्याला कामं करायची आहेत आणि कशा पद्धतीने काय. तर आत्ता वाजलेले आहेत जवळजवळ मला वाटते 4:30, 5, हां 5 5:30 वाजत आलेले असतील. आणि मला त्याच्यानंतर बरीचशी कामं होती आणि बाहेर पण जायचं होतं. बरेच नवीन ब्लाऊज आलेले आहेत, त्यांचे अस्तर वगैरे आणायचे होते, शिवाय बरेच फॉल पण आणायचे होते, त्यासाठी मला बाहेर जायचं होतं. तर ते जर मी आणले तर तुम्हाला व्लॉगमध्ये मी शेअर करेल. चला मग आजचा व्लॉग मी थांबवते. कसा वाटला सांगा, काही टिप्स दिलेल्या आहेत तर त्या पण सांगा तुम्हाला कशा वाटतात, आणि काही प्रश्न असेल तर ते पण कमेंट करा, नक्की त्याचा मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.